तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खास राशन कार्ड धारकांसाठी होणार. जसं की इथं पाहू शकता, आता राशन कार्ड बंद कधीच नाही होणार, कोणाचं नाही होणार. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे तरच तुम्हाला समजणार आहे. A to Z information in ते माहिती तुम्हाला मी इथं सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल काय नाही, आणि तुम्हाला राशन कार्डसाठी जे तुमचं राशन कार्ड कोणत्याही कलरचं असो, एक्झाम्पलसाठी पिवळं असो, पांढरं असो का केसरी असो का काळं असो, त्याकरता मी सं-, संपूर्ण व्हिडिओ हा बनवत आहे. आणि त्याच्यामध्ये काही चेंजेस आले, काही अपडेट झाले आहेत, त्याच्यामध्ये तुमचा फायदा कसा होऊ शकतो, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे तरच तुम्हाला समजणार. सर्व व्हिडिओला सुरू करूया. सर्वात पहिले मी तुम्हाला इंट्रोडक्शन देऊ शकतो. माझं नाव प्रदीप, मी प्रदीप बघे स्वागत करतो तुमचं special update live चॅनलवरती. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, राशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं पाहू शकता, ई के वाय सी न केल्यास रेशन कार्ड बंद होणार. जाणून घ्या के वाय सी स्टेटस कसे चेक करायचे. जसं की सर्वात पहिले तुम्हाला माहिती आहे की हे महत्त्व जाणून घ्यायचं आहे की कुठल्याही कलरचं राशन कार्ड असो, आणि तुम्हाला माहिती आहे का तुम्ही राशनचा फायदा घेत असाल आणि तुमच्या राशन कार्डमध्ये काही प्रॉब्लेम असतील, काही अडचणी असेल, ते मला कमेंटमध्ये कळवायचं. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याची कोशिश जरूर करणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे इथे पाहू शकता, राशन कार्ड धारकांसाठी सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे की तुमचे काही प्रॉब्लेम असतील किंवा शेतकरी शिक्का तुम्हाला शेतकरी लाभ शिक्का भेटलेला असेल का तुम्हाला राशन मिळत नसेल, कुठलाही तुम कुठलाही प्रश्न असो त्याची मी उत्तर देण्याची कोशिश कर-, करणार आहोत. आणि तुमचे प्रॉब्लेम जे कुठलाही कितीही मोठा प्रॉब्लेम ते तुमचं सॉल्व्ह करण्याची कोशिश करणार आहोत. तुमच्या राशन तुम्हाला राशन नसेल मिळत त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगायला सांगणार आहोत काय कर-, करायचं काय नाही, संपूर्ण माहिती देणार. त्यानिमित्त व्हिडिओ संपूर्ण पाहायचा. जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे स्टेटस स्टेटसच्या बाबत, जसं की इथं पाहू शकता, मुंबई राष्ट्रीय अन्न सुरक्षा उपक्रमाअंतर्गत देशात स्वस्त धान्य दुकानाच्या माध्यमातून गरीब गरीब गरजूंना किंवा गरिबांना अन्न पुरवले जाते. त्यासाठी लाभार्थी कुटुंब शिक्षण पत्रिका राशन कार्ड देण्यात येते. जसं तुम्हाला माहिती आहे का, हे राशन कार्ड कोणाला देण्यात येते, जे गरीब कुटुंब आहे. गरीब कुटुंब म्हणजे ज्यांची उत्पन्न पंचवीस ते एका लाखापेक्षा कमी आहे, पंचवीस हजार ते एका लाखापेक्षा कमी आहे, त्याच कुटुंबांना काय आहे राशन कार्ड काय आहे प्राप्त करण्यात येते. हे कोण देते? भारत सरकार. आणि याच्या, याच्यामध्ये माहिती आहे का राशन कार्ड आता कोणाला मिळणार आहे? जसं की इथे सर्वात म्हणजे सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे, हे ई के वाय सी कशासाठी करायची? एक्झाम्पलसाठी स-, सांगू इच्छितो, ई के वाय सी करणे अनिवार्य का आहे? घरामध्ये कुठलाही व्यक्ती मृत्यू झाला असेल किंवा घरामधला कुठली कुठलाही व्यक्ती कमी झाला असेल, कोणी व्यक्ती लग्न झालेलं असेल, एक्झाम्पलसाठी कोणाच्या मुलीचे बहिणीचे, अं, लग्न झाले असेल, त्याच्यामध्ये त्यांचं नाव कमी करायचे आहे. आणि तुम्हाला माहिती आहे काही लोकांचे मृत्यू झाले तरी पण त्यांचं नाव त्याच्यामध्ये त्या राशनमध्ये आहे, तरी पण त्यांच्या नावावर तुम्ही राशन घेत आहे, त्यानिमित्त ते त्यांचं राशन तिथं कमी करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं जाणून घेऊ शकता, इथं पाहू शकता, सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं काय आहे, इथं बघा, येतात या शिधापत्रिकेच्या मदतीने स्वस्त धान्य दुकानदारावर लाभार्थी अन्न मिळते. दरम्यान शिधापत्रिकांना लवकरात लवकर ई के वाय सी करणे गरजेचे आहे.
तसेच न केले तर एक ऑक्टोबरपासून तुम्हाला धान्य मिळणार नाही. इथं पाहू शकता एक ऑक्टोबर टाकले होतं, सर्वात महत्त्वाचं तिथं काय तारीख वाढ मिळाली. आणि इथं पाहू त्यामुळे कुटुंबातील कोणत्याही सदस्यांची ई के वाय सी झालेली आहे किंवा नाही झालेली, त्या सदस्यांची झालेली नाही तर तपासणे गरजेचे आहे. ते तुम्ही कसे तपासू शकता, सर्वात महत्त्वाचे मी तुम्हाला सांगणार आहोत. ई के वाय सी तुम्ही घर बसले तपासू शकता, ते कसं करायचं ते कसं नाही, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. जसे तुम्हाला माहिती आहे कुठल्याही व्यक्तीचं आतापर्यंत तुमची घरामध्ये ई के वाय सी झाली नसेल तर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती त्या व्यक्तीची ई के वाय सी करणे गरजेचं आहे. त्यासाठी काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला राशन कार्ड सोबत न्यायचं. ई के वाय सी कुठं करायची, जिथून तुम्ही राशन आणता दुकानमध्ये जायचं, तिथं तुमचा तो दुकानदार काय आहे बायोमेट्रिकद्वारे तुमचा थंब घेणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे राशन कार्ड सोबत न्यायचं किंवा आणि आधार कार्ड सोबत न्यायचं. एक्झाम्पलसाठी तरी गेल्यानंतर तुम्हाला काय आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला बायोमेट्रिकद्वारे तुमचा थंब घेतला जाईल आणि तुमची ई के वाय सी कंप्लीट केल्या जाणार आहे. त्यानिमित्त तुमचं नाव तिथं काय तुमच्या नावावर तुम्हाला पैसे किंवा धान्य मिळणार आहे आणि पैसे किंवा धान्य कसे मिळणार आहे ते पण तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. जसे की इथं पाहू शकता सर्व ज्या शिधापत्रिकांना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांना ration card येत्या एक ऑक्टोबरपासून बंद होणार आहे. इथं पाहू शकता एक ऑक्टोबर सांगितलं म्हणजे एकतीस सप्टेंबरपर्यंत शिधापत्रिकांना त्यांची ई के वाय सी बंधनकारक आहे. घरात कितीही सदस्य आहेत, एखाद्या सदस्याचा मृत्यू झालेला असेल आहे या प्र या प्रश्नाची उत्तरे मिळण्यासाठी तसेच प्रत्येकाला त्यांच्या हक्काचा शि शिधा मिळावा यासाठी ई के वाय सी केली जाते. इथं पाहू शकता सर्वात महत्त्वाचं इनका सांग इनका सांगितलं आहे. जसं की ही के वाय सी कशासाठी करायची, काही घरातले लोक कमी झालेले आहेत, कोणाचा मृत्यू झालेला आहे आणि कोणाचं त्याच्यामध्ये काही लोकांना किंवा काही मुलांना काही मुलींना त्यांचं राशन मिळत नाही. त्यानिमित्त तुमच्या घरामध्ये किती व्यक्ती आहे आतापर्यंत ज्यांचं नाव टाकलं नाही त्यांचं नाव पण त्याच्यामध्ये टाकून घ्या, कारण का ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. त्यानिमित्त तुम्हाला माहिती आहे का राशन कार्डमध्ये तुमच्या आता वाढ पण होणार आहे आणि राशन पण त्यांच्या नावावर मिळणार आहे. त्यानिमित्त ई के वाय सी बंधनकारक ठरलेली आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, आज तुमचं राशन कार्ड कधी न बंद पडण्यासाठी तुम्हाला काय करा ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. आता कसं समोर मी सांगणार तुम्हाला ई के वाय सी कुठं करायची आणि कशी करायची. महत्त्वाची माहिती सतत माहिती आहे का, अगोदर तुम्हाला ई के वाय सी करण्याची गरज आहे की नाही हे तपासणी लागेल तप तपासावे लागेल. त्यासाठी तुम्हाला मेरा राशन हे डाउन ॲप्स डाउनलोड करावं लागेल, तिकडून करायचं सर्वात. त्यानंतर तुम्ही माहिती ई के वाय सी स्टेटस तपासू शकता. तुम्ही काय करू शकता, तुमचं ई के वाय सी स्टेटस घर बसल्या तपासू शकता. तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल, मेरा राशन ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ते कुठून करायचं ते पण इथं सांगू इच्छितो. जसं की तुम्हाला माहित आहे ई के वाय सी झाली आहे की नाही ते कसं तपासायचं, how to check ration card e K Y C status. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात अगोदर प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्हाला माहिती आहे का प्ले स्टोअरमध्ये जायचं. इथं बघू शकता सर्वात अगोदर तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं, प्ले स्टोअरवर जाऊन मेरा राशन ॲप डाउनलोड करायचं. मेरा या राशन ॲपची लिंक पाहिजे तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ती लिंक मिळून जाईल. जसं की इथं पाहू शकता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला काय आता ती मेरा राशन ॲप कुठून डाउनलोड करायचं ते प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं.
त्यानंतर ॲप चालू करून तुम्हाला इथं पाहू शकता शिधापत्रिका क्रमांक, जी शिधापत्रिका क्रमांक असते तिथं तुम्ही टाकू शकता किंवा तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकू शकता. टाकण्याचं ऑप्शन तुम्हाला दिसतं. शिधापत्रिका म्हणजे तुमचा राशन क्रमांक टाकण्याचं तुम्हाला तिथं ऑप्शन मिळतं. ते तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, तिथे शिधापत्रिका ऑप्शन टाकून तुम्ही काय करू शकता, तिथं तुमचं पुरं स्टेटस चेक करू शकता. आधार पाहू शकता, शिधापत्रिका किंवा आधार कार्ड यापैकी कोणतीही एक क्रमांक टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. तिथं काय तुम्हाला एक बटन मिळणार आहे, त्याच्यात तुम्हाला काय करायला पाहिजे, सी एल आय तुम्हाला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे का तुमची स्टेटस पेंडिंग सर्व काही माहिती. त्यानंतर आधार कार्ड सेंडिंग या ॲप्लिकेशनवर तुम्हाला यावं लागेल. तुम्हाला ऑप्शन मिळणार आहे जे कोणत्या मेरा राशनमध्ये तुम्ही गेल्यानंतर तिथं आधार कार्ड टाकल्यानंतर संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर इथं पाहू शकता सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर कुटुंबातील सदस्यांच्या नावापुढे पाहू शकता, नावापुढे आधार सेंडिंग येस किंवा नो असं ऑप्शन दिसेल. इथं पाहू शकता सर्वात म-, म्हणजे माझ्या ज्या व्यक्तीचं तुमचं नाव त्याच्यामध्ये आहे, तुम्ही मेरा राशन ॲप्समध्ये गेल्यानंतर तुमचं आधार नंबर किंवा ते राशन कार्ड नंबर टाकले, त्यानंतर कुटुंबातील सदस्यांच्या नावापुढे तुम्हाला सेंडिंग येस किंवा नो असं ऑप्शन दिसणार आहे. आणि ते दिसल्यानंतर तुम्हाला त्याचं काय करावं लागेल इथं पाहू शकता, ज्या सदस्याच्या नावापुढे येस आहे, येस हा ऑप्शन आहे असेल त्या सदस्याला ई के वाय सी करण्याची गरज नाही. ज्या सदस्यापुढे येस ऑप्शन आहे त्याला सांगू इच्छितो सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्या सदस्याला ई के वाय सी करण्याची गरज नाही. आणि ज्या सदस्याच्या पुढे नो असं ऑप्शन दिसेल त्या सदस्याला E K Y C K Y C करावी लागेल. जसं की पाहू शकता ज्यांच्या पुढे येस आहे त्याला ई के वाय सी करण्याची गरज नाही आणि ज्याच्या पुढे नो आहे त्याला ई के वाय सी करावं लागेल. सर्वात महत्त्वाचा तुमच्यासाठी हा व्हिडिओ होणार आहे. आणि तुम्हाला मेरा राशन ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता प्ले स्टोअरवरनं. इथं पाहू शकता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय दिलेलं आहे, ई के वाय सी करण्याची गरज पाहू शकता तुम्ही राज्याच्या एखाद्या पुरवठा विभागाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊ शकता. राज्याचे संकेतस्थळ म्हणजे इथं पाहू शकता काय होऊ शकतं, तहसील कार्यालय तिथं जाऊ शकता. तहसील कार्यालय नव्हे तर तिथं नाही न जाता तुम्ही काय करू शकता, ई के वाय सी करण्यासाठी तुम्ही तुमच्या गावामध्ये, खेड्यामध्ये, सिटीमध्ये कुठं पण करू शकता. जे तुम्ही राशन आणता तिथं पण तुम्ही बायोमेट्रिकद्वारे ई के वाय सी कंप्लीट करू शकता. आणि ई के वाय सी जर घर बसल्या करायची असेल, मेरा राशन ॲप्लिकेशन तुमचे प्रॉब्लेम असतील ते तुम्हाला कमेंटद्वारे विचारायचे, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याची कोशिश करणार आहोत. आता पाहू शकता ही ई के वाय सी कशी करायची मी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगितलेलं आहे. तुम्हाला राशन जिथून जिथून तुम्ही राशन आणलं तिथं जायचं, ई के वाय सी तिथं कंप्लीट करायची. आणि याच्यामध्ये काही अपडेट का आलेले आहेत माहिती आहे, कारण की सर्वांना आता राशनमध्ये राशन विरुद्ध काही लोकांना पैसे पण आता येत आहेत, त्यानिमित्त काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे पण आलेले आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का, जसं की सर्वात पहिले मी तुम्हाला सांगितलं आहे, तर याच्या याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इथं पाहू शकता सर्वात म्हणजे हा व्हिडिओ तुमच्याला बनवण्याचा उद्देश असा आहे की काही म लोक लोकांचे राशन कार्ड बंद पडलेले आहेत, कोणाचं शेतकरी शिक्का मिळाले आहे आणि ते कोणाला काही प्रॉब्लेम आहे, तुमचा प्रॉब्लेम राशनमध्ये काय आहे, तुम्हाला राशन का नाही मिळत? सर्वात महत्त्वाचं महत्त्वाचं मला कळवायचं आहे म्हणजे तुमचं माहिती आहे का, राशन कधीही बंद पडण्याची मी जम जिम्मेदारी घेणार आहोत. कारण की माहिती आहे का, मी हा व्हिडिओ अशा उद्देशाने बनवला की तुमचं कुठलाही प्रॉब्लेम होतो ते सॉल्व्ह करण्याची कोशिश मी करत आहोत. त्यानिमित्त तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं, कारण की असे इंटरेस्टिंग व्हिडिओ फक्त आमच्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात मिळत आहेत. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, राशन कार्ड म्हणजे कुठलाही छोटा अपडेट असो मोठा अपडेट असो, त्यानिमित्त मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करतो. तो मित्रांनो भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तुम्हाला काही अडचणी असतील तर मला का विचारायचं आहे, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याची कोशिश करणार. त्यानिमित्त तुम्हाला माहिती आहे का, या राशन कार्डबद्दल तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम असो, छोटा असो का मोठा असो, किंवा काही अपडेट्स असो, काही ई के वाय सी असो, का तुम्हाला राशन मिळत नसेल किंवा राशन न मिळण्याचं कारण काय आहे ते पण सांगायचं आहे. आणि तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमचं गाव आणि तालुका कोणता आहे मला कमेंटद्वारे कळवायचं आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी असेच देत राहील. त्यानिमित्त तुम्हाला काय करायचं, चॅनल सबस्क्राईब जरूर करायचं. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.